नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय मोहोज या गावामध्ये, जे पाथर्डी तालुक्यामध्ये आहे.
चौखेडे.
तर जवखेडे गाव आहे, जवखेडे गाव आहे. तर हे जे संत्रीची बाग आहे, एक 350 झाडाची बाग आहे. याचे तुम्ही 2-3 व्हिडिओ आधी बघितलेले आहे. आता याचा माल सगळा तुटून गेला आहे. तर आता आपण या बागेत वर्षभरात काय केलं मागच्या वर्षी, बऱ्याच शेतकरी बांधवांचे म्हणणं होतं की तुम्ही काय ट्रीटमेंट केली, काय खत सोडलं, काय फवारणी केली, काय फवारणी करायची. तर मागच्या वर्षी काय केलं हे आता आपण सगळ्यांना ओपन करूया, सगळ्यांना दाखवूया, सांगूया की त्याला काय काय आपण फवारणी घेतली, काय काय ड्रिपनी सोडले, गवतासाठी काय मॅनेजमेंट केली. या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला या व्हिडिओमधून फायदा होईल, म्हणजे सगळी माहिती होईल. आणि पुढच्या वर्षी ते कधी अप्लाय करायचं, कोणता रोग कधी येतो, किंवा हे काय ठरलेलं नाही कोणता रोग कधी केव्हा येतो, पण ते ओळखायचा कसा, ते आपण सगळी माहिती या व्हिडिओमधून घेऊया. तर आपल्यासोबत आहे प्रवीण झाडे. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपण मागच्या 2 वर्षापासून बागेचं काम बघतोय.
हो.
आणि हे जे 350 झाडाची तुमची बाग आहे, हे किती वर्षाची बाग आहे?
ही 2017ची लागवड आहे आपली.
2017ची.
हा, 21/7/2017.
इकडे आवाज कमी येतो.
21/7/2017.
17ची म्हणजे समजा 8 वर्ष झाले जवळपास. 8 वर्ष झाले. आणि तुमचं याच्यात किती पीक झाले आतापर्यंत?
समजा हे मोठं पीक एवढंच, त्याच्या अगोदर समजा लाखभर 50,000 असं.
मोठं पीक. 50,000, 1 लाख असे असे होत होते. कारण यांना काय झालं की योग्य सल्ला नव्हता, योग्य माहिती नव्हती या बागेची, कसं ताण द्यायला पाहिजे, कधी पाणी फोडायला पाहिजे, या गोष्टीची माहिती नसल्यामुळं यांना ते प्रॉपर उत्पन्न भेटलं नव्हतं. तर आपण यावर्षीचं उत्पन्न किती झालं हे पुढे जाणून घेऊया. तर आता मला सांगा, आपण जेव्हा मागच्या वर्षी तानाचा पिरियड सुरू केला किंवा तानाच्या थोडा आधी पण, तर आपण स्प्रे चालू केले काही तानासाठी, तर ते तुम्ही सांगू शकता शेतकरी बांधवांना काय घेतलं ते?
हा, केलते ना. हा, शेड्यूल आहे माझ्याकडे.
तर तुमच्याकडे तो शेड्यूल आहे, तो वाचून दाखवा यांना.
हो. 12/2/2024ला मागील वर्षीचा.
म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण काय घेतलं होतं?
Gluco boost, gluco
boost glucopotash आणि 05234, जे की काडीमध्ये स्टोरेज वाढवण्यासाठी मदत करते.
052.
हे आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतलं होतं पहिला स्प्रे.
त्याच्यानंतर डायरेक्ट आपण पाणी बंद केलं.
पाणी बंद केलं होतं 20 ते 22 तारखेच्या आसपास आपण पाणी बंद केलं होतं आणि आपलं फ्लोचं होतं ते आपण शेवटचं पाणी एप्रिल महिन्याच्या 22 तारखेला दिलं होतं.
त्याच्यानंतर 5व्या महिन्यात फवारणी आली.
नंतर आपण 5व्या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये परत बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि 05234ची फवारणी घेतली.
बरोबर?
हो.
हां, आणि हे आता बूस्ट ग्लुकोपोटॅश आपण 4 मिली पर 5 मिली 4 मिली प्रति लिटर आणि 05234 4 ग्रॅम प्रति लिटर अशाप्रमाणे फवारणी घेतली मे महिन्यामध्ये.
झिरो. हा, 4 मिली. हम्म, हम्म. त्याच्यानंतर 14/6ला मग पाऊस पडल्यानंतर समजा.
14/6 म्हणजे मग पाऊस सुरू झाला ह्या भागामध्ये 9-10 तारखेला. तर 9-10 तारखेला पाऊस सुरू झाल्यावर आम्ही लगेच आपण काय घेतलं, क्विकॉन जे धनश्री कंपनीचं येते आणि 0946 ते पण धनश्री कंपनीचंच येते.
चौदा. किकॉन घेतलं आणि झिरो.
तर याची फवारणी घेतली. क्विकॉन आपण 200 लिटरला 60 मिली घेतले.
त्याचा भारी रिझल्ट आलता, कळी भरपूर निघली होती.
कळी त्याच्यामुळं खूप सुंदर निघाली असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि निघालीच होती.
हा, नाही खरोखर रिझल्ट. हो.
त्याच्यानंतर आपण
इमिडा.
फुलं आले, फुलं गळू नये, सेटिंग चांगली व्हावी, थ्रिप्सचा अटॅक होऊ नये ह्याच्यासाठी आपण स्प्रे घेतला इमिडा 70% जे ॲडमायर नावाने येतं बाहेरचं. त्याच्यासोबत आपण प्रोटीन सुपर घेतलं जे परफेक्ट लाईफ सायन्स कंपनीचं प्रोडक्ट आहे.
सुपर.
त्याच्यानंतर थायप्रोमिथिल घेतलं म्हणजे रोको. आपण मी घटक का सांगतोय, तुम्ही कुठल्याही नावाने ते घेऊ शकता. आणि त्याच्याबरोबर स्टिकर घेतलं. तर ही फवारणी आम्ही 27/6ला म्हणजे जून महिन्याच्या शेवटी घेतली.
शेवटी.
त्याच्यानंतर गवत खूप वाढलं होतं, खूप म्हणजे थोडं 2 इंचावर 3 इंचावर आलं होतं. तर त्या 2-3 इंचाला गवताला आपण तणनाशक मारू शकत होतो तेव्हा. तर आपण तणनाशक मारून फेरिओ म्हणून येते, फेरिओ किंवा स्वीप पॉवर, क्लीन पॉवर अशा 2-3 नावाने येते.
फुलावस्था असेल.
त्यांनी झाडाला झटका बसत नाही आणि जमिनीत खोल पण जात नाही ते. तर ते औषध मारून आपण गवताला कंट्रोल केलं.
त्याच्यानंतर 20.
त्याच्यानंतर आपण बेसल डोस टाकला. तर बेसल डोस आपण तेव्हा का टाकला, मे महिन्यात का नाही टाकला? कारण होते काय की मे महिन्यामध्ये आपल्याला शाश्वत नसते जून महिन्यात बाग फुटेल का नाही, पाऊस कसा येईल, किती येईल आणि जर बाग फुटला तर किती टक्के फुटेल.
हम्म, हम्म.
मग आता जर बाग आपला 10% 20%च फुटला ना, आपण इकडे 50,000चा बेसल डोस टाकला तर आपले 50,000 गुंतले नाही याच्यात, भले ते झाडालाच जाणार आहे, पुढच्या वर्षी भेटेल त्याचा बेनिफिट, पण आजच्या डेटला गुंतले म्हणजे आपण तिथं 50,000ला मागं आलो.
हम्म, हम्म.
तर आपण त्यावेळेस काय केलं, बाग चांगला फुटल्यामुळं बेसल डोस घेतला. तर बेसल डोसमध्ये वाचून सांगा मोठ्या आवाजात म्हणजे शेतकऱ्यांना.
20-20-0च्या 3 बॅग होत्या 350 झाडासाठी हे.
हां, 20-20-0-13च्या 3 बॅग ग्रॅम वाईजच सांगा.
हां, स्टारलाईट 2 बॅग. हां, 20 प्रति झाड.
500 ग्रॅम घेतलं 20-20-0 प्रति झाड.
स्टारलाईट 300 ग्रॅम घेतलं.
स्टारलाईट म्हणजे SSP दाणेदार,
हं. निंबोळी पेंट घेतलं 400 ग्रॅम.
निंबोळी पेंट 400 ग्रॅम,
मायक्रोला 100.
मायक्रोला म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट 100 ग्रॅम प्रति झाड, आर रायझा म्हणजे मायक्रोरायझा जे रॅकल्टो कंपनीचं येते ते घेतलं होतं.
हं, हं. आणि रायझा. हं. 50 ग्रॅम.
पोटॅश घेतलं होतं 200 ग्रॅम, सुपर गोल्ड 200 ग्रॅम, जे ब्रासिनो आणि सिलिकॉनचं कॉम्बिनेशन आहे आणि रिझल्ट खूप सुंदर आहे.
आणि
Super gold perfect life crop सायन्सचं येते, तर ते शेतकऱ्यांनी जरूर वापरावं.
प्रति झाड घेतले हे.
ते असा डोस आपण प्रति झाड घेऊन दोन साईडला टाकून घेतलं. आणि आता पण जे खत दिसतंय तुम्हाला, हे आपण 8 दिवसाआधी जवळ दाखवतो. हे जे दाणे दिसते हे आपण 8 दिवसाआधी खत टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावर पाणी पण गेलं आहे. हा आपण उन्हाळ्यातला आता म्हणजे 8 दिवसाआधीचा डोस टाकलेला आहे, तर याच्यातलाच कमी जास्त करून टाकलेला आहे तो. त्याच्यानंतर आपण काय केलं की परत आपल्याला थोडं किडीचा अटॅक वाटायला लागला, थोडी नॉर्मल नागळी वगैरे वाटायला लागली, तर त्याच्यासाठी आपण ड्यूस पॉवर, ड्यूस पॉवर म्हणजे डिसीज 100 डेल्टामेथ्रिन 11% ते घेतलं. त्याच्यासोबत आपण अमिनो ॲसिड घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यासोबत थायपॉडन मिथिल म्हणजे रोको घेतलं परत. ते ही फवारणी 7व्या महिन्यात झाली होती आपली, 20/7ला.
20/7लाच म्हणजे खताच्या डोसच्या बरोबर. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर याच्यामध्ये थोड्या प्रमाणात आंबेबार पण होता. आता तुम्हाला जे याच्यात पण आंबेबार फुटलेला आहे बराचसा अजून, तर तोच आंबेबार असल्यामुळं त्या आंबेबाराला पोचण्यासाठी आपण हे घेतलं 0-60-20, 0-60-20 घेतलं, जे की साईज आणि कलरसाठी फायदा होतो त्याचा. 0-60-20 नंतर आपण काय केलं की 2/9 म्हणजे सप्टेंबर महिना, हा सप्टेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात मेटालेक्झिल मॅनकोजेब जे रेडोमिल नावाने येते आणि ऑप्टिन प्लस जे परत एक perfect life science crop science कंपनीचं एक चांगलं प्रोडक्ट आहे.
2/9.
त्याच्यानंतर थायमिथोक्झॉन म्हणजे थायमिथोक्झॉन 25% ॲक्ट्रा नावाने येते, ते कीटकनाशक घेतलं. ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय की सिम्पल प्रॉडक्टचे नाव सांगतोय मी, खूप हेवी कीटकनाशक, खूप हेवी बुरशीनाशक घ्यायची गरज नाही आहे.
त्याच्यानंतर परत गहू
त्याच्यानंतर परत आपल्याला गवत वाटायला लागलं तर परत आपण
6/9.
9व्या महिन्यामध्ये क्लीन पॉवरचा वापर केला आणि त्याचा नायनाट केला. आता सुद्धा ह्या गवताला आपण मारून घेणार आहे, म्हणजे ते क्लीन होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण घेतलं 10व्या महिन्यात फवारणी डायरेक्ट.
हो.
तर 10व्या महिन्यात आपण साईज व्हावी याच्यासाठी फॅन्टॅक प्लसचा वापर केला, जे कोरोमंडल कंपनीचं आहे ते 22 टीन घेतलं. त्याच्यानंतर चिलेटेड झिंक घेतलं त्याच्यात आणि सिम्बूस घेतलं होतं. अशाप्रमाणे 22 टीन 2 ग्रॅमनी, फॅन्टॅक प्लस 1नी, झिंक 1 ग्रॅमनी आणि सिम्बूस 1.5 mlनी असं आपण प्रति लिटरला माप घेतलं.
फवारणी घेतली.
आणि त्याच्यानंतर 13-40-13 आणि रूट एक्सपर्ट हे आपण कशासाठी घेतलं होतं?
ड्रिपने साईज
हां, पाण्यासोबत सोडलं साईजसाठी आणि मुळी वाढण्यासाठी, बरोबर.
हा मुळी पांढऱ्या मुळीसाठी घेतलं होतं.
त्याच्यानं
शिवाय आपलं ड्रीप नसताना आपण ते याने टाकलं तरी पण ते एकदम रिझल्ट आला.
हां तांब्या तांब्याने टाकलं होतं आम्ही, कारण आमच्याकडे ड्रिपची अडचण होती, खड्या इथे ड्रिप राहू देत नाही म्हणून आम्ही ड्रिप काढून टाकलेलं आहे आणि फ्लोनीच पाणी देतोय.
तर त्याच्यानंतर आपण तेव्हा आपल्याला कोळीचा प्रादुर्भाव जाणवला 10व्या महिन्यामध्ये.
कोळी.
10व्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोळीचा इफेक्ट होता.
23/10.
त्यावेळेस आपण कमी पॉवरच्या औषधापेक्षा डायरेक्ट ओबेरॉनवर गेलो. बाहेरचं जे ओबेरॉन होते, ओबेरॉन आणि स्टिकर सिंगलच औषधं घेतलं दोन्ही, स्टिकर घेतलं आणि ओबेरॉन घेतलं. एवढीच फवारणी आपण 23/10ला घेतली.
पण भरपूर रिझल्ट आला बरं का आपल्याला.
त्याचा फायदा असा झाला, एकही फळाला काळा डाग आला नाही, काळा चट्टा हा एकही फळाला खूप जास्त, म्हणजे अहो 10 म्हणजे 1000 कॅरेटच्या शेतकऱ्याला कमीत कमी 700-600 कॅरेट काळे होऊन गेले सगळे,
काळा डाग नव्हताच. मी आता बऱ्याचशा बागा दुसऱ्याच्या बघितल्या ना, आपल्या इथं तो प्रकार काहीच झाला नाही. लय वाईट वाटत तो बाग पाहून.
पूर्ण पूर्ण 100% नुकसान झालं त्यांचं. त्याच्यानंतर परत आपण 10व्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये साईजसाठी काम केलं, जिब्रॅलिक ॲसिड 20 ppmनी, त्याच्यासोबत इंटेक म्हणजे अमिनो ॲसिड आणि रोको, परत आपण तिथे रोको घेतलं 22 टीनच्या नंतर.
रोग. त्याच्यानंतर ड्रिपने पुन्हा हे केलं
त्याच्यानंतर आपण ड्रीपने 14-48-0 आणि रूट एक्सपर्ट 500 ग्रॅम हे 2 वेळा सोडले आपण डोस सलग, एक 12-13 दिवसाच्या फरकाने हे दोनदा ते सोडले.
दोनदा करून. हां,
त्याच्यानंतर आपण 11व्या महिन्यामध्ये 0-60-20 5 किलो एकरी म्हणजे 10 किलो ह्या बागेला पूर्ण आपण सोडलं.
3 वेळा केलं तिथं आपण ते.
त्याचं 3 वेळा ॲप्लिकेशन केलं, एक 7-7 दिवसांनी केलं असेल ना, बरोबर, 7-7 दिवसांनी.
हा हा हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर 15/11 म्हणजे 11व्या महिन्यात मध्य 15 तारखेला तर protein super, amino super, Ridomil gold आणि स्टिकर याची फवारणी घेतली.
हम्म.
प्रमाण तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, त्याच प्रमाणात प्रमाण घेतलं. त्याच्यानंतर परत आपण साईजसाठी जिब्रेलिक ॲसिडचा वापर केला 12व्या महिन्यामध्ये, अमिनो ॲसिड, बायोस्टीन आणि हमला.
हो
बरं, हे करताना याच तारखेच्या मागोपुढं जवळपास आपल्या बागेचा सौदा झाला.
हो, हे आता 15/11ला म्हणजे 18/11ला, 18/11ला सौदा.
हां बरोबर. तर इथे आपला सौदा झाला, बाग उक्ता विकला गेला. 350 झाडापैकी 300 325 झाडाला माल होता आणि जवळपास 11 लाखाला शेतकऱ्यांनी उक्ता दिला, 11,01,000 रुपयाला उक्ता दिला. तर त्याच्यामध्ये माल किती निघाला ते पण सांगतो पुढं. तर त्याच्यानंतर आपण त्याची साईज व्हावी म्हणून, कारण इथून पुढं आपल्याला काही करायची गरज नव्हती, पण आपण आपल्या झाडांसाठी काळजी घेतली, फळांसाठी आपल्याला करायची गरज नव्हती.
तीन तीन 3/12.
तर आपण तिथे 0-60-20 परत 3-12ला सोडलं, 6-6 किलोनी 3 वेळा सोडलं परत.
हो, 3 वेळेस सोडलं ते.
आणि त्याच्यानंतर फवारणीमध्ये ब्लूमॅक्स एक वापरला आपण, टुलिप म्हणजे टुलिप एक घेतलं, त्याच्यानंतर प्रोटीन सुपर घेतलं आणि मायक्रोट्रेन घेतलं, जे की झाडाची ताकद कायम राहावी. आज जो हिरवेपणा तुम्हाला दिसतोय, गर्द पानं हिरवे दिसतंय, नवीन नवती निघते, हे त्याच्या स्टोरेजचाच परिणाम आहे. कारण आपण जे फळं असताना ट्रीटमेंट देतो ते हे पुढच्या वर्षासाठीची ट्रीटमेंट आधीच डिसेंबरपासूनच सुरू करत असतो.
त्यामुळे झाड तसं
तर त्याच्यानंतर मायक्रो इथं बूस्ट ग्लुकोपोटॅश, तर बूस्ट ग्लुकोपोटॅश 2.5-2.5 लिटरचे 2 डोस आपण याला सोडले कलरसाठी, साईज आणि कलर होण्यासाठी.
अडीच दोन साईज.
तर जे तुम्हाला स्टोरेजसाठी मी सांगितलं होतं बूस्ट ग्लुकोपोटॅश, तेच बूस्ट ग्लुकोपोटॅश इथे आपण कलर आणि साईजसाठी उपयोग केला. दोन्ही एकच प्रॉडक्ट दोन्ही वेळेस काम करते. त्याच्यानंतर आपण घेतलं FV सायझर, मेटॅलॅक्सिल 35%, हमला आणि स्टिकर. ते FV सायझर हे रॅकेल्टो कंपनीचं साईजसाठी खूप चांगलं प्रोडक्ट आहे, बरेच जण वापरतात पण, आणि तुम्ही पण नाव यूट्यूबला सर्च केलं FV सायझर तर तुम्हाला त्याचे बरेचसे व्हिडिओ सापडेल. तर FV सायझर आपण 1.5 mlने घेतलं, मेटॅलॅक्सिल 1.5 ग्रॅमनी आणि हमला 2 mlनी आणि स्टिकर, अशा प्रकारे त्याची फवारणी घेतली. नंतर परत माल आम्हाला लवकर हार्वेस्ट करायचा होता उक्ता घेतल्यामुळं, उक्ता व्यापाऱ्यांनी दिल्यामुळं.
तशी त्यांनी ती 20 तारीख दिली ती मार्चची, म्हणजे आज म्हणजे आजचीच, पण याच्या अगोदर शेवट करून
20 मार्च दिली होती, हां 20 मार्च दिली होती, पण 1 मार्चलाच त्यांनी हार्वेस्ट केला. तरी आम्ही तिथे थोडा हा प्रयोग आपण केव्हा करतो, बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि 05234 स्प्रे मारायचा जेव्हा आपल्याला लवकर हार्वेस्ट करायचा आहे माल. कारण यांनी काय होतं, माल कधी कधी लूज पण होतो, काढावाच लागतो, तयार होतो आणि काढावाच लागतो. मग आपण उक्ता दिल्यामुळे हा प्रयोग केला. जर आपण कॅरेटवर सौदा केला आहे, किलोवर सौदा केला आहे, तर असा हा प्रयोग करू नये शेतकऱ्यांनी. त्याच्यानंतर आपण तिसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे माल तुटून गेल्यावरची फवारणी आपण
ते म्हणजे आता 13-14ची
प्रोटीन सुपर, अमिनो सुपर, साफ पावडर आणि हमला याची एक नॉर्मल झाडाची झीज भरून काढण्यासाठी स्प्रे घेतला. आणि आता जे खत टाकलंय तुम्हाला ते सांगितलंच, त्याच खतामध्ये आपण हे केलंय, म्हणजे मागच्या खतामध्ये प्लस मायनस करून खत टाकलेलं आहे.
नाही दाखवलं ते.
तर अशा प्रकारे आता तुम्हाला मी सर्व माहिती दिली मागच्या वर्षीची, कोणत्या कोणत्या महिन्यात काय काय रोग आले होते हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळणार. आता इथून पुढं आपल्याला जे मागच्या वर्षीसारखंच ताण, त्याच्यापेक्षा एक 4-5 दिवस आपण आधी ताणावर सोडणार. कारण काय झालंय की यावर्षी टेम्परेचर तर हेवी आहेच, पण मेमध्ये पावसाची शक्यता नाकारता येत नाही.
हो,
आणि आता पण ढगाळ वातावरण आलंय, सांगता येत नाही. आता पाऊस आला तरी आपल्याला अडचण नाही आहे. आणि इथून पुढं आपण तानावर सोडल्यानंतर मागच्या वर्षीची तानाची जो फॉर्म्युला आहे ते सेम ठेवणार, फक्त पाऊस कधी येतो त्याच्यावर पुढचं नियोजन ठरणार.
त्याच्यावर
बरं, आता मला सांगा, तुम्हाला जे माझ्याकडून मी तुम्हाला जो 2 वर्ष सल्ला दिला आहे आणि मार्गदर्शन दिलं, ते तुम्हाला काय वाटलं? खर्चिक वाटलं, कमी खर्चिक वाटलं?
एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचं म्हणजे आपला हार्वेस्ट होण्याच्या अगोदरचा बागाचं तुमच्या फी सगट आणि इकडले आपले याच्या सगट पैसे समजा 60,000 पर्यंत खर्च आला सगळं टोटल फवारे बिवारे 60,000त माझी मेहनत पण त्याच्यातच आणि खत टाकायला जे आपल्याला भांडवल लागलं समजा रोजंदारी काही खर्च
टोटल खर्च 60,000 रुपये झाला आहे. मेहनत वगैरे, ट्रॅक्टरचा खर्च, हां, सगळं 60,000 रुपयात. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 60,000 रुपयामध्ये त्या 350 झाडांचा पूर्ण वर्षभराचा खर्च झालेला आहे.
खर्च वर्षाचा.
आणि उत्पन्न तर मी तुम्हाला सांगितलं. आणि कॅरेट सांगा, याच्यात माल हार्वेस्ट किती झाला यावर्षी?
1670 कॅरेट निघाले टोटल.
1670 कॅरेट निघाले.
हो.
आणि 1670 कॅरेट निघून झाडाची कॅनोपी आपण बघतोय, म्हणजे कॅनोपी हाय तशीच राहिली. त्याच्यानंतर नवीन नवती पण चांगली निघते, कुठे पिवळेपणा जाणवत नाही, खोडाची फांद्यांची क्वालिटी सेम आहे, चांगली आहे. तर आपल्याला हे जे झालंय, तर आपण जे वेळोवेळी 2 डोस टाकले, त्याच्यानंतर आपण जे वेळोवेळी वॉटर सोल्युबल सोडले त्याच्यावरच आपला माल पोचला.
हो. हो.
आणि जमिनीतली ताकद जी आहे,
आणि पाण्याचं नियोजन तुम्ही सांगितलं म्हणजे
पाण्याचं नियोजन तेवढंच महत्त्वाचं आहे. तो थोडं आपल्याला त्रास काय झाला की आपण जे ठिबकणे औषध सोडायचे होते वॉटर सोल्युबल, ते आपल्याला हाताने टाकावं लागले.
ते आपल्याला हाताने टाकावं लागलं, पण आपल्याला त्याचा पण रिझल्ट आला समजा.
हा, नाही रिझल्ट येतोच, फक्त काय होते की मेहनत जास्त लागते. आता तुमच्या 350च्या ठिकाणी 3500 झाडं असते तर ते शक्य नाही ना.
हा, मेहनत कष्ट जास्त घ्यावं लागेल. नाही नाही,
ज्या लोकांना 3500 झाडं आहे किंवा 2-3 हजार झाडं आहे त्यांना ठिबक शिवाय पर्याय नाही, कारण हे वॉटर सोल्युबल शिवाय बाग आपला प्रॉपर येत नाही.
ते नाही टाकू शकत. बरोबर
आणि ते पण वॉटर सोल्युबल चांगल्या कंपनीचे घेतले पाहिजे. 06020 ICL कंपनीचं, IGL कंपनीचं किंवा जे धनश्रीचे काही तुम्हाला वॉटर सोल्युबल सांगितले ते वापरले गेले पाहिजे. स्प्रेमध्ये जे घटक मी सांगतो ते घटक कुठल्याही कंपनीचे काय किंवा जे ब्रँड नेम सांगतो ते ब्रँड नावानेच घेतले पाहिजे, म्हणजे त्याचे रिझल्ट तसे येतात.
बरोबर. हो.
आता तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता की मी जो सल्ला दिला तो त्या सल्ल्याचा फायदा किती होतो आणि तो सल्ला घ्यावा की नाही, किंवा माझी जे फीज आहे वार्षिक किंवा व्हिजिटनुसार त्या फीच्या अगेन्स्टमध्ये माझा सल्ला किती मोलाचा आहे?
आता मी सर्व शेतकरी बांधवांना एक सांगू इच्छितो की 2023ला म्हणजे मे महिन्यात सरांची माझी भेट झाली, तर त्या वर्षी त्यांनी लक्ष दिलं. त्या वर्षी जेमतेम बाग फुटला तरी 2-3 गाड्या निघल्या होत्या त्या वर्षी पण आपल्या.
बरोबर, हो.
तुम्ही लक्ष दिलं पण आम्हाला झाडाची एकदम सुधारणा वाटली. सर म्हणले यंदा कमीच निघाला असं तसं, म्हणलं तुम्ही कंटिन्यू ठेवा तुमचं, आम्ही तर काढायच्या परिस्थितीच होतो, पण हा आम्ही काढणार होतो.
हा, हेच मला म्हणायचं होतं. कारण तुम्ही जे तुमचं उत्पन्न सुरू व्हायला पाहिजे होतं 17 ते 4 21 22ला, तर 22 23 तुम्ही फेल गेल्यामुळं तुम्ही
हो, पण आम्ही फक्त सरांच्या एकाच याच्यावर असे हे झालं, फिदा झालो म्हणायचं, कारण की आमची झाडं पिवळी झालती एकदम, काढायचे याच्यातच होती, पण ते एकदम हिरवेगार झाले पहिल्या वर्षी.
बरोबर बरोबर पूर्ण
मग आपण कंटिन्यू ठेवलं तर आपल्याला रिझल्ट एकदम 100 एकदम
हो, आपल्याला दुसऱ्या वर्षी चांगला फुटून त्याचा माल हार्वेस्टही झाला आणि आज माल वाटत नाही की हार्वेस्ट झालेला आहे म्हणून.
एक्सलंट बाग.
तर आपण बाग पूर्ण दाखवूया शेतकरी बांधवांना. हे बघा, इथून जर आपण पाहिलं तर 15 बाय 15 अंतर आहे, तरीही झाडं एकत्र झाले. ह्याच्यातून आपण 1700 कॅरेट माल काढला असं वाटतच नाही. म्हणजे 1700 कॅरेट जो 1700 कॅरेट काढल्यावर झाडाची कंडिशन इतकी बिघडते की ते दुरुस्त करता करता 6 महिने जाते.
हो.
तर आज आपल्याला कंडिशन आहे तशी आहे. ह्याचं कारण म्हणजे आपण जे ऑगस्टपासून जे काम केलं, सप्टेंबरपासून ऑगस्टपासून वॉटर सोल्युबलचं किंवा याला कीड व्यवस्थापनचं, त्याचा परिणाम आहे.
तर शेतकरी बांधवांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मृगबहाराची पूर्ण वर्षापासून वर्षभराची जी ट्रीटमेंट केलेली किंवा काय करायची असते, कधी कधी केली, सगळी माहिती दिली. त्याच्यामुळं आता जर तुम्हाला याच्यामध्ये काही शंका असेल तर कमेंट्समध्ये सांगू शकता की तुम्ही काय केलं होतं आणि तुम्हाला काय अडचणी आल्या, किंवा पुढच्या वर्षीचा हे फॉर्म्युले तुम्ही पुढच्या वर्षी वापरू शकता. फक्त ते किडी त्यावेळेस आली तर ते फायदा निश्चित होईल तुम्हाला. चला, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
नमस्कार.